Audio Jungle. आपण पाहताय सह्याद्री न्यूज, सत्याची बाजू मांडणारे हक्काचं न्यूज चॅनल. चाळीसगाव शहरातील विविध सामाजिक संस्था संघटनांच्या वतीनं सुप्रसिद्ध व्याख्याते श्री वसंत हंकारे यांचे माझे आई बाप माझा अभिमान या विषयावर व्याख्यान आयोजित करण्यात आले होते. वसंत हंकारे यांनी अत्यंत साध्या, ओघवत्या आणि प्रभावी भाषेत उपस्थित किशोरवयीन विद्यार्थ्यांशी संवाद साधला. त्यांनी मुलांशी थेट संवाद साधताना त्यांच्या आयुष्यातील आईवडिलांच्या भूमिकेचे महत्त्व विशद केले. हंकारे सर यांनी मांडलेले भावनिक व्याख्यान ऐकून उपस्थित विद्यार्थी मित्रमैत्रिणींच्या डोळ्यात अश्रू तरळले. आई वडील हे आपल्या जीवनाचे पहिले गुरु असतात. तेच आपल्याला जीवनाचे पहिले धडे शिकवतात आणि त्यांच्या कष्टामुळे आपण शिक्षण, संस्कार आणि माणूस म्हणून घडतो. आई वडिलांचे आपल्या मुलांसाठीचं प्रेम हे त्याग आणि कधीच शब्दामध्ये सांगता येणार नाही. त्यांनी उदाहरण देऊन सांगितलंय की आई वडील स्वतःच्या इच्छा बाजूला ठेवून मुलांच्या भविष्याचा विचार करतात. आई वडिलांशी संवाद साधला तर त्यांना आपल्या अडचणी, स्वप्ने आणि आवडीनिवडी चांगल्या प्रकारे कळतील. संवाद हरवला की गैरसमज निर्माण होतात, असे मत आमदार मंगेश चव्हाण यांनी व्यक्त केले. अशाच ताज्या बातम्या पाहण्यासाठी सह्याद्री न्यूजला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.